आपण पाहत आहात Lokdhara मराठी news, आवाज जनतेच्या हक्कासाठी.
जत शहर पाणी योजनेशी आमदार पडळकरांचा कसलाही संबंध नाही, सुजयनाना शिंदे. श्रेय आणि पक्षाचा सोहळा तरीही शुभेच्छा, काँग्रेस पदाधिकाऱ्यांची पत्रकार बैठक. जत शहरात सोमवारी पाणी योजनेचा शुभारंभ होत असून त्यास आमच्या शुभेच्छा आहेत. परंतु या योजनेशी आमदार गोपीचंद पडळकर यांचा काडीमात्र संबंध नाही. केवळ पालिका निवडणुका डोळ्यासमोर ठेवून श्रेय आणि पक्षीय सोहळा या निमित्ताने होत आहे, असा जोरदार टोला सांगली बाजार समितीचे सभापती सुजयनाना शिंदे व पदाधिकाऱ्यांनी पत्रकार बैठकीत लगावला आहे. या योजनेचे जनक माजी आमदार विक्रमदादा सावंत असून याचा पाठपुरावा पालिकेतील सत्ताधारी काँग्रेस व राष्ट्रवादीच्या सदस्यांनी केल्याचेही त्यांनी स्पष्ट केले. सोमवारी पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील यांच्या हस्ते जत शहरासाठी मंजूर 78 कोटींच्या नळ पाणी योजनेचा भूमिपूजन समारंभ होत आहे. या संदर्भात काँग्रेस पदाधिकाऱ्यांनी पत्रकार परिषद घेऊन आमदार पडळकर यांच्यावर निशाणा साधतानाच आता किमान या योजनेचे काम दर्जेदार व्हावे अशी अपेक्षाही व्यक्त केली आहे. या बैठकीस काँग्रेस नेते अशोकराव बन्नेनावर, माजी नगराध्यक्षा शुभांगी बन्नेनावर, युवराज निकम, भूपेंद्र कांबळे, अरुणा साळे, मुन्ना पखाली, निलेश बामणे, महादेव कोळी, हिराणा निडोनी आदी उपस्थित होते. नाना शिंदे म्हणाले, जत शहराची वाढती लोकसंख्या, विस्तार आणि कालबाह्य झालेल्या योजनेचा विचार करून आमच्या पालिकेतील सत्ताधारी मंडळाने शहरासाठी नव्या पाणी योजनेचा प्रस्ताव तयार केला होता. सुरुवातीस आम्ही ही योजना केंद्राच्या अमृत 2 मध्ये समाविष्ट करण्याचा प्रयत्न केला, पण त्यासाठी कायमस्वरूपी व शाश्वत पाण्याची उपलब्धता आवश्यक होती. त्यानंतर माजी विक्रमदादा सावंत यांनी त्यावेळचे जलसंपदा मंत्री जयंतराव पाटील यांच्याकडे पाठपुरावा करून येथील बिरनाळ तलावात शहराच्या पिण्याकरिता पाण्याचे आरक्षण करून घेतले. तोवर अमृत योजनेचा कार्यकाळ संपला होता, म्हणून ही योजना राज्य सरकारच्या नगरोत्थान अभियानाअंतर्गत समाविष्ट करण्यात आली. वास्तविक ही योजना साकारताना आम्ही पुढच्या 30 ते 40 वर्षाचा विचार करून तो प्रस्ताव तयार केला. त्यानंतर त्यास तांत्रिक मंजुरीसाठी 2 ते 3 वेळा पाठपुरावा केल्यानंतर अखेर 28 फेब्रुवारी 2024 रोजी त्यास प्रशासकीय मंजुरी मिळाली होती. हा सारा कालखंड पालिकेतील आमच्या सत्तेचा आणि विक्रमदादा आमदार असतानाचा आहे. शिवाय यासाठी नगराध्यक्ष व सदस्यांनी सतत पुणे मुंबईत पाठपुरावा केला. विक्रमदादांनी 2 वेळा पाणीपुरवठा मंत्री गुलाबराव पाटील यांच्याकडे पाठपुरावा केला. अधिवेशनात लक्षवेधी मांडली. मंत्रालयातील प्रशासकीय कार्यालयात पाठपुरावा केला. यानंतर या योजनेस राज्य सरकारची प्रशासकीय मान्यता, निधीची उपलब्धता झाली आहे. त्यामुळे यात विद्यमान आमदारांचा कसलाही संबंध नाही. त्यावेळी ते विधान परिषदेत असल्याने आणि जतमधून त्यांना लढायचे असल्याने ही माहिती मिळवून येथे डांगोरा पिटण्याचे काम करत होते. आजच्या शुभारंभाचाही तसाच प्रकार आहे. हा काही प्रशासकीय कार्यक्रम नाही. येथील कार्यक्रमाची पत्रिका पाहता तो केवळ श्रेय आणि पक्षीय सोहळा असल्याची खरमरीत टीका त्यांनी केली. पाणी योजना जतकरांचा श्वास. सुजय नाना म्हणाले, चांगल्या कामाला आम्ही खो घालणार नाही. पालकमंत्री येत आहेत, त्यांचे स्वागत आहे. जतसाठी ही योजना श्वास आहे. खूप कष्टांनी आम्ही त्याचा पाठपुरावा केला, त्यामुळे या योजनेचे काम अतिशय दर्जेदार व्हावे ही अपेक्षा आहे. परंतु यात काही घोळ करण्याचा प्रकार झाल्यास काँग्रेस शांत बसणार नाही, असेही त्यांनी स्पष्ट केले.
पुरवठा योजनेचं उद्या सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील यांच्या शुभ हस्ते भूमिपूजन आहे. सर्वप्रथम आम्ही सर्व काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, विक्रमदादा समर्थक आम्ही या पाणी पुरवठ्याच्या योजनेच्या भूमिपूजनाचं स्वागत करतो की जी योजना तत्कालीन आमदार विक्रमसिंह दादा सावंत यांच्या नेतृत्वाखाली आणि तत्कालीन नगराध्यक्षा शुभांगीताई बनेनवर यांच्या नेतृत्वाखाली असणाऱ्या सर्वच नगरसेवकांनी एकत्रित येऊन या संदर्भात नगरपालिकेमध्ये 2022 मध्ये ठराव केला की जत शहरात जी तत्कालीन किंवा आता सध्याची जी पाणीपुरवठा योजना आहे ती जुनी झालेली आहे. नवीन पाणीपुरवठा योजना भविष्याचा 30 वर्षाचा वेध घेऊन तयार करणं गरजेचं आहे आणि त्या अनुषंगानं नगरपालिकेमध्ये त्याचा ठराव झाला. ठराव झाल्यानंतर त्याच्या अनुषंगानं परत लगेच त्याचा सर्वे करणे, सर्वेक्षण करणे, त्याचा प्रस्ताव तयार करणे अशा संदर्भात टेंडर निघालं. त्या टेंडरलाही तांत्रिक मान्यता, प्रशासकीय मान्यता मिळाली आणि इन्फ्रा प्लॅन कोल्हापूर यांना ते टेंडर मिळालं. त्यांच्याकडे सुद्धा तत्कालीन नगराध्यक्षा बनेनवर ताई असतील, सर्व नगरसेवक असतील, दादांचे स्वतः विक्रमसिंह दादा असतील, वेळोवेळी आम्ही बसून चर्चा करून प्लॅन करताना कशा पद्धतीनं हे शहराला पाणी पुरवठा 30 वर्षाचा वेध घेता येईल अशा पद्धतीचा वेध घेतला आणि तशा पद्धतीनं प्लॅन तयार केला, तो प्लॅन तयार केला, तो प्रस्ताव तयार केला, हा प्रस्ताव तयार केला आणि त्या पद्धतीनं शासन मान्यतेसाठी किंवा पुढील तांत्रिक मान्यता असेल, प्रशासकीय मान्यतेसाठी आम्ही प्रस्ताव सादर केला. हे 2022 पासून आलेली प्रक्रिया आहे आणि वेळोवेळी यात वेळ निघून जात होता. त्यावेळेस तांत्रिक मान्यता सुद्धा 2-3 वेळा बदलावी लागली. अंतिम तांत्रिक मान्यता आपल्याला 28/2/2024 ला मिळाली आणि 4/3/2024 ला याला प्रशासकीय मान्यतेसाठी हा प्रस्ताव सादर झाला. विक्रमसिंह दादा सावंत हे तत्कालीन आमदार होते. त्यांनी वेळोवेळी या पाणी पुरवठ्याच्या स्कीमबद्दल, पाणी आरक्षणाबद्दल किंवा या स्कीमच्या मान्यतेबद्दल, या स्कीमच्या निधीबद्दल वेळोवेळी विधानसभेमध्ये आवाज उठवलेला.
विधानसभेमध्ये नुसता आवाज उठवलेला नाही, तर तत्कालीन जलसंपदा मंत्री असतील, पाणी पुरवठा मंत्री असतील, यांच्याकडे स्वतः जात होते. त्यात वेळोवेळी त्याच्या बैठका झालेल्या आहेत आणि त्या बैठकांमध्ये पाणी आरक्षणाला मान्यता घेतलेली आहे. मग खऱ्या अर्थाने या योजनेला गती मिळाली आणि या योजनेला अंतिम रूप मिळालं ते विक्रमसिंह दादांच्या काळातच मिळालं. आणि त्यावेळेस ज्या योजनेला मान्यता मिळाली, टेंडर प्रोसेस चालू झाली आणि नेमकी त्याच दरम्यान आपल्याला आचारसंहिता किंवा निवडणुकीला सामोरं जावं लागलं. या पूर्ण प्रक्रियेमध्ये विद्यमान आमदारांचा कुठेही सहभाग नव्हता, परंतु त्यांच्या काळात आज ते भूमिपूजन होत आहे. या भूमिपूजनाचं आम्ही स्वागत करतो. आमची सर्व जत शहरातल्या सर्वच नागरिकांच्या वतीने मी विनंती करतो की अतिशय चांगल्या पद्धतीनं त्याचं काम व्हावं, दर्जेदार काम व्हावं, कारण पाणी पुरवठा हा जत शहराचा श्वास आहे. फार महत्वाचं काम आहे. ही योजना वारंवार होणारी नसून ही एकदाच भविष्याचे वेध घेऊन होणारी योजना आहे. त्या दृष्टिकोनातून या योजनेचं काम अतिशय चांगल्या पद्धतीने व्हावं. चांगल्या कामाला नेहमीच आमची साथ असणार आहे, परंतु चुकीचं काय होत असेल तर त्याला तिथंच जागेवर आमचा विरोध असणार आहे.
Lokdhara मराठी न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.